नमस्कार कास्तकार बांधवांनो, मी उदय लाड शेती मित्र एका नवीन व्हिडिओमध्ये आता आपल्या सर्व कास्तकार बांधवांचे करतो मनापासून पुन्हा एकदा खूप खूप स्वागत. तर कास्तकार बांधवांनो, आपल्या सर्वांसाठी सध्याच्या कंडिशनची ही सगळ्यात महत्त्वाची अपडेट की देशांतर्गत बाजारामध्ये आता मोदी सरकार मोठ्या प्रमाणात सुरू करणार सोयाबीनची विक्री. सध्याच्या कंडिशनची ही सगळ्यात महत्त्वाची अपडेट की मोदी सरकार आता देशांतर्गत बाजारामध्ये मोठ्या प्रमाणात सुरू करणार सोयाबीनची विक्री. मग मोदी सरकार देशांतर्गत बाजारामध्ये मोठ्या प्रमाणात सोयाबीनची विक्री सुरू करण्यामागचं कारण काय आणि मोदी सरकारने जर मोठ्या प्रमाणात सोयाबीनची विक्री ही देशांतर्गत बाजारामध्ये सुरू केली तर याचा भविष्यात देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या बाजारावरती कशा पद्धतीनं होऊ शकतो परिणाम? जर या सगळ्यात महत्त्वाच्या प्रश्नाचा आपल्यासारख्या सामान्य कास्तकार बांधवांना जाणून घ्यायचा असेल सविस्तर व अचूक उत्तर, तर आपण सर्वांनी आता व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहायलाच हवा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्या सर्वांना व्हिडिओ मनापासून आवडला तर व्हिडिओ लाईक करा. इतर कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठविण्यासाठी नक्की व्हिडिओला लाईक करा. जास्तीत जास्त माझ्या कास्तकार बांधवांना मी विनंती करू इच्छितो की आपण फक्त व्हिडिओ बघतात पण सबस्क्राईब करत नाहीत, म्हणून सबस्क्राईब करून सध्या नोटिफिकेशन बेलला जरूर ऑल करा. याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना इथं सतत मिळत राहतो. तर कास्तकार बांधवांनो, तुमच्या सर्वांसाठी सध्याच्या कंडिशनची ही सगळ्यात महत्त्वाची अपडेट की देशांतर्गत बाजारामध्ये आता मोदी सरकार मोठ्या प्रमाणात सुरू करणार सोयाबीनची विक्री. मग देशांतर्गत बाजारामध्ये मोदी सरकार मोठ्या प्रमाणात सोयाबीनची विक्री का सुरू करणार आणि मोदी सरकारने जर मोठ्या प्रमाणात देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनची विक्री सुरू केली तर याचा भविष्यात बाजारावरती कशा पद्धतीनं परिणाम होणार आणि परिणामामुळे मग देशांतर्गत बाजारामध्ये जो सोयाबीनचा बाजारभाव आहे तो वाढणार की घटणार, या सगळ्या प्रश्नांचे आता जाणून घेऊया सविस्तर व अचूक उत्तरे.
तर कास्तकार बांधवांनो, सध्याच्या कंडिशनला बघितलं तर देशांतर्गत बाजारामध्ये जो बाजारभाव आहे तो 3700 ते 4000च्या दरम्यान आहे. मग असं काय घडलंय की याच्यामुळे मोदी सरकार मोठ्या प्रमाणात आता सोयाबीनची विक्री करणार आहे ते समजून घ्या. बघा मित्रांनो, आता तूर मोठ्या प्रमाणात यायला लागली, हरभरा मोठ्या प्रमाणात यायला लागलाय, गहूसुद्धा आता इथून पुढे मोठ्या प्रमाणात यायला सुरू होईल. आणि अशा परिस्थितीमध्ये सरकारला सुद्धा गहू म्हणा, तूर म्हणा, हरभरा म्हणा यांच्या हमीभावावर खरेदी केल्यानंतर यांना साठवण्यासाठी काय लागणार? गोडाऊन. आणि सरकारचा प्रॉब्लेम काय झाला, सरकारकडे गोडाऊन आहे, प्रॉब्लेम तो नाही. प्रॉब्लेम असा आहे की या गोडाऊनमध्ये जवळपास आपण बघू शकतात की 60 ते 70% गोदाम जे आहेत मित्रांनो ते फक्त सोयाबीननं भरलेत. आता मला सांगा, तिथं सोयाबीन आहे म्हटल्यावरती जी 30-40% जागा आहे याच्यात तूर पण ॲडजस्ट करायची, गहू पण ॲडजस्ट करायचा, सोबत हरभरा ॲडजस्ट करायचा, तर होऊ शकतंय का? अजिबात नाही. आणि म्हणून सरकारने विचार केला की तूर घेणं गरजेची, हरभरा घेणं गरजेचं आहे, त्यासोबतच आपल्याला गहू पण घ्यायचा आहे. मग अशा परिस्थितीमध्ये आपल्याला गोडाऊन हे खुलं केल्याशिवाय जमणार नाही. म्हणून मोदी सरकारनं या ठिकाणी निर्णय घेतला आहे की येत्या काही दिवसांपासून, म्हणजे मे बी मला वाटते 15 तारखेनंतर मोदी सरकारकडून मोठ्या प्रमाणात सुरू होणारे सोयाबीनची विक्री. याच्यामुळे एक तर काय होईल, गोडाऊन रिकामे होतील. या गोडाऊनमध्ये मग हमीभावावर मिळणारी तूर म्हणा, हरभरा म्हणा, त्याबरोबरच गहू साठवता येईल. पण मुख्य मुद्दा काय की मोदी सरकारची विक्री जर मोठ्या प्रमाणात वाढली तर याचा परिणाम काय होणार, वाढलेल्या विक्रीमुळे काय होणार की बाजारामध्ये मागणीपेक्षा पुरवठा वाढणार, वाढलेला पुरवठा अगोदरच दबावात असणाऱ्या बाजारभावाला आणखीन खाली खेचणार आणि याच्यामुळे भविष्यात बाजारभाव पातळी जर आपल्याला 200 रुपयांनी कमी होताना दिसली आणि बाजारभाव जर 3500 ते 3800च्या दरम्यान आले तर अजिबात आश्चर्य वाटायला नको, असं आहे जाणकारांचं इथं स्पष्ट मत. आता मुख्य मुद्दा येतो की विक्रीचं काय करायचं ते पण सांगतो. बघा मित्रांनो, भविष्य अत्यंत अंधकारमय, भाव वाढणारच नाही. मग अशा परिस्थितीमध्ये थांबून काहीच फायदा होणार नाही. भाबडे आशा असते हो की मी थांबलो तर 4.5चा भाव मिळेल, 5चा मिळेल, असं काहीच होणार नाही. याच्यामुळं काय करायचंय आपल्याला या ठिकाणी जे आहे 3900 4041 जो काय भाव मिळतोय सध्या सोयाबीनची विक्री करून टाकायची, ओरिजिनल पावती घ्यायची, ज्याच्यामुळे भविष्यात भावांतर योजना जर लागू केली तर आपल्या सर्वांचा होईल 100% फायदा. मग मित्रांनो, भविष्यात देशातील बाजारात आता सोयाबीनचा बाजारभाव हा कसा राहणार याच्याबद्दल अधिक वाचूक माहिती जाणून घ्यायची असेल तर पाहत राहा आवडते यूट्यूब चॅनल शेती मित्र. व्हिडिओ मला वाटते आवडला असेल लाईक करा, कास्तकार बांधवांपर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल ऑल करा, यामुळे येणार प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना इथे सतत मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्रावर आपणास मिळत राहील. होपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाच्या व्हिडिओमध्ये मनापासून पुन्हा एकदा खूप खूप आभार.